Maharashtra Majha, प्रत्येक गावातून आणि प्रत्येक जिल्ह्यातून थेट तुमच्यापर्यंत.
शिक्षण क्षेत्रात करिअर घडवण्यासाठी karjat तालुक्यात कॉमटेक कॉम्प्युटर एज्युकेशन संस्था अग्रेसर. आत्ता नोकरी करून मिळवा कर्जतमध्येच डिग्री. कॉमटेकचे सर्वेसर्वा जितेंद्र माळी सरांचे सहकार्य. karjat तालुक्यात कॉमटेक कॉम्प्युटर एज्युकेशन संस्था गेली 29 वर्ष कॉम्प्युटर क्षेत्रात विद्यार्थ्यांना दर्जेदार करिअर घडवण्याचं ज्ञान देऊन कार्य करत आहे. 12वी आणि 10वी उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थी आणि विद्यार्थिनींचा सन्मान करून त्यांना गोंधळून न जाता पुढील शिक्षण कुठे घ्यायचं हे career guidance, MKCL, KLIC, Tally accounting, graphic design, coding, banking, cyber security इत्यादी कोर्सेसबद्दल मार्गदर्शन करून कॉमटेक कॉम्प्युटर एज्युकेशन संस्थेनं विद्यार्थ्यांना आता आपलं करिअर घडवणारे फार सोपं करून ठेवलं आहे. त्यातच आता मुंबईसारख्या ठिकाणी कॉलेजला न जाता कर्जतमध्येच एज्युकेशन डिग्री घेऊ शकता. यासाठी कर्जतमध्येच कॉमटेक कॉम्प्युटर एज्युकेशनमार्फत विद्यार्थी आता BBA, MBA, BCA, MCA, B.Tech, MSc data science, machine learning, MCA in artificial intelligence, B.Com, M.Com, BA, MA इत्यादी शिक्षण हे देशातील टॉप युनिव्हर्सिटीच्या माध्यमातून अगदी स्वस्त आणि एज्युकेशन लोनच्या माध्यमातून 0% इंटरेस्ट रेटद्वारा, रिपीट, 0% इंटरेस्टद्वारा शिक्षण आपल्या घरी, आपल्या तालुक्यात पूर्ण करू शकता. कॉमटेक एज्युकेशन गेल्या 5 ते 6 वर्षापासून karjat तालुक्यात तसेच raigad जिल्ह्यात आणि इतर महाराष्ट्रातील जिल्ह्यात नामांकन मान्यताप्राप्त असलेल्या युनिव्हर्सिटीचे शिक्षण देत आहे. त्यासाठी कॉमटेक कॉम्प्युटर एज्युकेशन संस्थेचे सर्वेसर्वा तथा संस्थापक श्री जितेंद्र माळी सर आणि संचालिका सौ प्रिया माळी मॅडम सर्वतो प्रयत्न करत असून नुकतेच त्यांनी विद्यार्थ्यांचे करिअर घडवण्यासाठी career coach Shri Suresh Jadhav sir, कल्याण यांचे मार्गदर्शन कार्यक्रम आयोजित करून विद्यार्थ्यांना दर्जेदार शिक्षण, डिग्री याची माहिती, नोकरी करता करता डिग्री कशी मिळवाल, एज्युकेशन लोन कसे उपलब्ध होईल आणि डिग्री झाल्यावर नोकरी कशी मिळेल, मुंबई धावपळ करून कॉलेजला न जाता कर्जतमध्येच कॉमटेक कॉम्प्युटर एज्युकेशन संस्था तुम्हाला डिग्री कशी मिळवून देईल, यापूर्वी 5 वर्ष येथे शिक्षण घेऊन विद्यार्थ्यांनी कशा प्रकारे डिग्री घेऊन नोकरी मिळवून दिली याची पूर्णपणे माहिती देऊन विद्यार्थ्यांच्या मनातील संभ्रम दूर केला. शिक्षण क्षेत्रात शिक्षण आणि विद्यार्थी या दोघांचा ऋणानुबंध, रिपीट, या दोघांचा ऋणानुबंध जुळवण्याचं महान कार्य कर्जतमध्येच श्री jitendramali sir Comtech computer education संस्थेच्या माध्यमातून आजपर्यंत अविरतपणे करत आहेत. यावेळी karjat तालुक्यात 12वी आणि 10वी उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थी आणि विद्यार्थिनींचा सन्मान करून त्यांना भेटवस्तू देऊन आणि करिअर व KLIC कोर्सबद्दल मार्गदर्शन करण्यात आले. Maharashtra माझाकरिता सुभाष सोनवणे, raigad, karjat.
Basically आज आपण कॉमटेक सेंटरमध्ये आहोत कर्जतला. साधारण गेले 5 वर्ष झालेत कॉमटेकमध्ये फक्त कम्प्युटर एज्युकेशन न देता युनिव्हर्सिटी लेवलचं एज्युकेशनसुद्धा कॉमटेक एज्युकेशनने चालू केलेलं आहे. तर हे नेमकं काय युनिव्हर्सिटी एज्युकेशन? हल्ली मुलांना कमी टक्के पडतात किंवा लांब जावं लागतं कॉलेजला. तर 10वी 12वीच्या नंतर, शक्यतो 12वीच्या नंतर मुलांना युनिव्हर्सिटी आणि कॉलेजमध्ये नवीन नवीन जे डिग्री प्रोग्राम्स आहेत त्याला या धकाधकीच्या जीवनामध्ये, कॉम्पिटिशनच्या जीवनामध्ये खूप तसदी घ्यावी लागते. तर आपण प्रत्येकाच्या घरी आणि आपल्याच तालुक्यामध्ये तुम्ही घरी बसून तुम्ही तुमचं ऑनलाईन डिग्री ही मिळवू शकता. मग ती BCA असेल किंवा मग BCom असेल किंवा मग BA असेल. त्याचबरोबर हायर एज्युकेशनमध्ये MBA सारखी डिग्री सुद्धा तुम्ही ऑनलाईन मोडला घरी बसून मिळवू शकता. याचा फायदा असा की कॉलेजला जाऊन तुम्ही तुमचा जो टाइम जो येण्या जाण्यामध्ये घालवता, तर तोच टाइम तुम्ही कुठेतरी नोकरीच्या शोधामध्ये किंवा नोकरी करता करता जर घालवला तर नक्की 3 ते 2 वर्षामध्ये तुम्ही नोकरीही मिळवता आणि त्याचबरोबर डिग्री सुद्धा मिळवता. आणि ही जी डिग्री आहे ती UGC, university grant commission यांच्याकडून अप्रूव्ह आहे. तर असे हे डिग्री प्रोग्राम्स MBAचे म्हणा किंवा मग BA BComचे म्हणा, हे आता मुलं घेत आहेत. तर बरेच विद्यार्थ्यांनी यांचा फायदा घेतलेला आहे. कॉमटेक एज्युकेशन यासाठी ॲग्रेसिव्ह आहे. तुम्हाला कधीही जर गरज लागली कुठल्याही ॲडमिशनसाठी किंवा तुम्हाला कमी टक्के पडले तर चिंता करू नका. उत्तम कॉलेजमध्ये तुम्हाला ॲडमिशन मिळवून देण्याची जी जबाबदारी आहे ती आता कॉमटेकनी घेतलेली आहे. तर साधारण गेल्या 5 वर्षात इथे बऱ्याच विद्यार्थ्यांनी शिक्षणासोबत त्यांचं नोकरीचा किंवा व्यवसायाचा सुद्धा एक वेगळा मार्ग अवलंबला आहे आणि त्याच्यामार्फत त्यांचं करिअर जे आहे ते अतिशय उत्तम हे घडत आहे. धन्यवाद.
Maharashtra माझाला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी.